सर्व मराठा एकजूट झालाय आणि मुंबईला जाऊन त्यांनी नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय माग येणार नाही.
बरोबर. तयारी चालू आहे आणि आज आम्ही पुणे येथे भीमा कोरेगाव येथे
काय म्हणले?
शंकर
आम्ही सर्व साध्या जेवणाचा आनंद घेत आहे आणि मराठा बांधवांनी संपूर्ण बांधवांनी जेवणाची अशी व्यवस्था केली आहे की आज कुठेतरी धन्य झाल्यासारखं वाटत आहे आणि प्रत्येक ठिकाणी खाण्यापिण्याची उत्तम सोय झालेली आहे की आता वाटतच नाही की आम्ही घराच्या बाहेर आहे.
हॅलो. कोरेगाव भीमा गणपती मंदिराच्या जवळ. हा.
संपूर्ण घराचं जेवण आणि एवढा आनंद जीवनामध्ये मिळाला आहे की यानंतर येताना आरक्षण घेऊनच परत येऊ एवढी आम्ही विश्वास देऊ शकतो.
चालेल चालेल. हा, बोला ना.
आज खरं एक मराठा समाजाची दानत काय असती ते या मुंबईकडे जाताना सर्व मराठ्यांना, लाखो मराठ्यांना जे अन्नदान करत आहेत याच्याहून आपल्याला लक्षात येईल की आतापर्यंत मराठ्यांनी सत्य असेल, वारकरी असू, दिंडी असू किंवा पंढरपूरची यात्रा असू, या ठिकाणी मराठा समाजाने आतापर्यंत जे अन्नदान केलेलं आहे तसंच अन्नदान त्याच पद्धतीचं आजही मराठे त्यापेक्षा दोन पटीनं का जास्त होईना पण अन्नदान करतात, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
यापेक्षा गोष्टी नाही.
आणि आतापर्यंत आपल्या मराठा समाजांना जे अन्नदान केलंय तोही एक इतिहास आहे आणि आजचा हा मुंबईला जाण्याचा हाही इतिहास आहे. खरंच असं वाटायला लागलं की सर्व मराठा एकजूट झालाय आणि मुंबईला जाऊन त्यांनी नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय माग येणार नाही. जरांगे पाटलाला सर्व मराठा समाजाने एक दैवत मानून सनी त्यांच्या ठामपणे पाठीमागे उभे राहिले, त्याकरता सर्व मराठ्यांचे, सर्व मराठा बांधवांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय शिवराय.